आपण पाहत आहेत pratham news channel. Ulhasnagar येथे तहसीलदार कल्याणी कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उल्हासनगरमध्ये देशाच्या 79वा स्वातंत्र्य दिन उल्हासनगर 5मध्ये साजरा करण्यात आला होता. तसेच उल्हासनगर 5मध्ये तहसील कार्यालयाच्या प्रांगणात राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी कल्याणी माधवी मोहनराव कदम यांच्या हस्ते करण्यात आले होते. तसेच संजय गांधी निराधार योजना, श्रवणबाळ योजना, विविध सामाजिक कार्यकर्ते यांना तहसीलदार कल्याणी कदम मॅडम यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला होता. तसेच या ध्वजारोहण प्रसंगी तहसील कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, तलाठी, पोलीस, होमगार्ड यांच्यासह समाजसेवक यावेळी उपस्थित होते.
सर्वांना महसूल प्रशासनाच्या वतीने 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या pratham news चॅनलला पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.